आयसीसी ट्रॉफीचा सतरा वर्षांपासून सुरू असलेला दुष्काळ अखेरीस संपुष्टात आला. Rohit Sharmaच्या नेतृत्वाखाली भारतीय संघानं अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेवर सात धावांनी बाजी मारत T twenty world cup जिंकलाय. तर बार्बाडोसच्या या मैदानावर झालेल्या अंतिम सामन्यात अटीतटीची लढत झाली. टीम इंडियानं आफ्रिकेची झुंज ही मोडून काढली आहे. हार्दिक पंड्याच्या अखेरच्या चेंडूवर आफ्रिकेच्या फलंदाजानं एक धाव काढली आणि भारतीय खेळाडूंनी मैदानात येऊन जल्लोष केला. कर्णधार Rohit Sharmaला यावेळेस अश्रू अनावर झाल्याचे देखील पाहायला मिळाले. सामन्यात नाणेफेक जिंकून टीम इंडियाचा कर्णधार Rohit Sharmaनं पहिल्यांदा फलंदाजीचा निर्णय घेतला. अंतिम सामन्यासाठी देखील टीम इंडियानं प्लेइंग इलेव्हनमध्ये कोणतेही बदल केले नाहीयेत, परंतु या सामन्यात भारताची सुरुवात निराशाजनक झाली. कर्णधार Rohit Sharma, Suryakumar Yadav आणि ऋषभ पंत हे तिन्ही बिनीचे शिलेदार स्वस्तात माघारी परतले, परंतु संपूर्ण स्पर्धेत खराब कामगिरीमुळे टीकेचे धनी झालेल्या विराटनं महत्त्वाच्या सामन्यात आपली चमक दाखवून दिली आहे.